तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी Amravati मध्ये नवीन लेआउट घेऊन आलेलो आहे आपल्या सिटी लाईनच्या मागे. माझ्या मागे बघू बघू शकता असं हे लेआउट आहे. तर तुम्हाला चला लेआउटमध्ये नेतो. लेआउट एकदम जबरदस्त बनलेला आहे. हे बघू शकता, हे गेट आहे लेआउटचं गाईज. जय शिवधार जय शिवधारा धाम म्हणून ह्या लेआउटचं नाव पडलेलं आहे. तर चला गाईस आपण लेआउटमध्ये जाऊ. तीस फुटाच्या वरचा हा सिमेंटचा रस्ता दिसून राहिला आहे. मस्त स्ट्रीट लाईट वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आता आपण प्लॉट्स बघू गाईस, किती स्क्वेअर फूटचे आहे. हजार स्क्वेअर फूटपासून ह्या plot plot ची साईज आहे गाईस. हे बघू शकता, हे असं खूप मोठं गेट आहे आणि इथे चौकीदारासाठी हे रूम तयार केली आहे. आणि हे असं लेआउट आहे गाईस. आपण आता लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. इथे अंडरग्राऊंड नाली राहणार आहे गाईस, बघू शकता. हे अंडरग्राऊंड नाली राहणार आहे. सिमेंटचा रस्ता तयार होणार आहे, तयार झालेलाच आहे सिमेंटचा रस्ता. बघू शकता तीस फुटाचा हा रस्ता आहे गाईस. असा असा हा तीस फुटाचा रस्ता आहे. आणि गाईज मला वाटते हजारच्या वरती plot चे हे आहे तुकडे आहे. आणि इकडे समोर चेकर्स वगैरे, इथे चेकर्स लागणार आहे. आणि ही अंडरग्राऊंड नाली आहे गाईज, बघू शकता. ही अशी अंडरग्राऊंड नाली राहणार आहे, खूप मोठी आहे, बघू शकता, खूप मोठी आहे. असं हे लेआउट आहे गाईज. आणि हे लेआउट पडते आपल्या सिटी लँडच्या मागे. याच्यात तुम्हाला पंधराशे हजारचे तुकडे भेटून जाईल. आणि हर इथे डी पी वगैरे अंडरग्राऊंड लाईन राहणार आहे गाईज, बघू शकता. ही डी पी आहे, अंडरग्राऊंड लाईन लाईन राहणार आहे. आणि स्ट्रीट लाईट लागलेलेच आहे. आणि इथे तुम्हाला गार्डन वगैरे बघू शकता, तिथे गार्डन आहे, गार्डन तयार होणार आहे याच्यात. आणि ओपन स्पेस पण आहे. चला लेआउटचा एखादा टूर मारू आपण. बघू शकता इथे समोर plot च्या साईडनी चेकर्स लागलेलेच आहे, बघू शकता. हे दिसले, हे चेकर्स आहे. असं हे लेआउट आहे. आता सध्या अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये हे लेआउट आहे, जरा मुदतमध्ये आहे. याच्यातले भरपूर plot सेल झालेले आहे. असं असं हे आहे, बघू शकता किती सुंदर हे असं इथे वातावरण आहे. इथे रो हाऊस आहे गाईस. ते रो हाऊस पण आपल्याकडे आलेले आहे विक्रीसाठी. सध्या त्याच्यातले काही सेल आउट झाले आणि काही आहे बाकी. आणि ही सिटी लाईन आहे गाईस समोर, बस सिटी लाईनच्या मागे हे लेआउट आहे. हजार हजारचे तुकडे आहे याच्यात, काही काही मोठे पण आहे गाईस, हजार पंधराशेच्या वरती तुकडे आहे, बघू शकता. असं हे लेआउट आहे.
बघू शकता पूर्ण सिमेंटचे रोड आहे, तीस तीस फुटाचे. इथे आतमध्ये आल्यानंतर वीस फुटाचे होऊन जाणे, वीस पंधरा फुटाचे. स्ट्रीट लाईट, अंडरग्राऊंड लाईन आहे, अंडरग्राऊंड नाली पण आहे. बघू शकता मस्त असा लेआउट आहे पूर्ण. सिटी लाईनच्या मागे काही हे लेआउट आहे. हे लेआउट होतं, मी तुम्हाला पूर्ण लेआउट आता दाखवलेलंच आहे. बघू शकता हे मांग माझ्या मागे लेआउटची लेआउटचं गेट आहे ते बघू शकता. हे लेआउटचं गेट आहे. आता जरासं याच्यामुळे अंधार दिसून राहिला, असं हे गेट आहे जबरदस्त. आणि सिटी लँडच्या मागे आहे गाईज, जस्ट सिटी लँडच्या मागे आल्यानंतर हे लेआउट पडते. चांगलं आहे. जर कोणाला याच्यात plot वगैरे घ्यायचं असेल, खरेदी करायचं असेल खरेदी, तर आमचे संपर्क करा. असं हे लेआउट आहे, बघू शकता. आजूबाजून मस्त बाजूने हे लेआउट पूर्ण सेल झालेले आहे. असं हे लेआउट आहे. चला गाईस, ओके बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys.